नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेतील महाराणी येसुबाईची भूमिका साकारून घराघरात पोचलेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड सध्या तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आहे. त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. प्राजक्ताने स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत महाराणी येसुबाईची भूमिका साकारली, ज्यामुळे विकी कौशिकचा छावा सिनेमा रिलीज झाला त्यावेळी येसुबाईची भूमिका साकारणाऱ्या रश्मिकाला पाहून सर्वांना प्राजक्ताची आठवण झाली. अक्षरशः दोघींची तुलना करून प्राजक्ता बरी अशी प्रतिक्रियाही चाहत्यांनी दिली. प्राजक्ता गायकवाड आपल्या चाहत्यांसोबत आनंदाची बातमी शेअर केलेली आहे. काही दिवसांपूर्वी प्राजक्तानं तिच्या इंस्टाग्रामवर काही फोटो शेअर केले. त्या फोटोमध्ये पाहुणे मंडळींच्या गठ्ठ्यात प्राजक्ता बसलेली दिसली. तसेच प्राजक्ताने पारंपरिक साज केला. हे फोटो पाहून प्राजक्ताचं ठरलं अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू झाल्या. चाहत्यांनी तिच्या फोटोवर अभिनंदनाचा वर्षावही केला. पण प्राजक्ताने मात्र यासंदर्भात कोणताही खुलासा केला नव्हता. अशातच आता प्राजक्ताने तिच्या ऑफिशियल इन्स्टा अकाउंटवर फोटो पोस्ट केलेला आहे. फोटो पोस्ट करून प्राजक्तानं चाहत्यांना सुखद धक्का दिलेला आहे. प्राजक्ता गायकवाडने सोशल मीडियावर 4 फोटो पोस्ट केले आहे. या फोटोमध्ये प्राजक्ता हात जोडून उभी आहे. तिने पारंपरिक साज केलेला आहे. तर तिच्या कपाळावर हळद कुंकू लावलेला आहे. तर तिच्या अवतीभोवती खूप नातेवाईक आहे. याशिवाय प्राजक्ताच्या गळ्यात मोठा हार घातलेला आहे. प्राजक्ताच्या फोटोनी सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. पण त्याहीपेक्षा तिने हे फोटो शेअर करताना दिलेले कॅप्शन पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. प्राजक्ताने सोशल मीडियावर फोटो शेअर करताना कॅप्शन दिलं की, प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा. त्यासोबत तिने एक हॅशटॅगही दिलेला आहे, ठरलं, असं प्राजक्ताने पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. प्राजक्तानं लग्न ठरल्याची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. प्राजक्तानं 7 जन्माची गाठ कुणासोबत बांधायचं ठरवलं आहे याबाबत मात्र अद्याप काही माहिती मिळालेली नाही. त्यामुळे प्राजक्ताचा जोडीदार म्हणून कुणाची निवड केली आहे हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते अधीर झालेले आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.